रेडी.
ओके.
हा, रोल.
पाटील, वंचित बहुजन आघाडीने महाविकास आघाडीकडे अर्थात डॉक्टर बाबा प्रकाश आंबेडकरांनी एक प्रस्ताव दिलेला. त्या प्रस्तावामध्ये जालना लोकसभेची जागा मनोज जरांगे यांना सोडा आणि त्याचबरोबर मनोज जरांगे यांना सार्वत्रिक म्हणजे सगळ्यांचाच उमेदवार म्हणून ही जागा द्या अशी मागणी केली आहे.
नाही, ते आता ते समजा त्यांचं मोठेपण आहे, परंतु मी माझ्यासमोर ज्वलंत मुद्दा सध्या मराठा आरक्षणाचा आणि गृहमंत्र्यांनी मराठा समाजासमोर जाणून बुजून षडयंत्र रचून जे संकट उभा केले त्याला तोंड देतोय मी. आणि माझा समाजही बघतोय की ज्यांना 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 मोठं केलं ते ते कसे विरोध करायला लागलेत. मराठ्यांचेच नेते जातीची बाजू घ्यायची सोडून नेत्यांची बाजू कशी घ्यायला लागलेत. त्यामुळं आम्ही थोडे शांत आहेत, आम्ही बघतोय, परंतु ते मी याच्यावरती तर सविस्तर नंतर बोलल त्या विषयावरती आणि माझा समाजही बोलेल त्या विषयावर. माझा मालक समाज आहे, परंतु राजकारण हा अजेंडा माझा नाहीच आहे. परंतु त्यांचा दिलदारपणा, मोठेपणा ते समाजाच्या आंदोलनात आमच्यासोबत पण आहेत. त्याच्यावरती मी नंतर सविस्तर बोलन आणि माझा समाज पण बोलन. पण सत्य आणि कटू हे आहे सध्या की आम्ही आमच्या जातीच्या लेकरांच्या हक्काचा मागत असताना एवढ्या मोठ्या गृहमंत्र्यांना जाणून बुजून षडयंत्र करायचे आणि मराठा समाजाची जी नाराजीची आता लाट उसळलेली, आमचे लेकरं मोठे व्हावेत म्हणून बोललो आणि आमच्याच मराठ्याचे आमदार म्हणायला लागले, आमच्या नेत्याला बोललो, अरे तुझा नेता नाही आहे, हे समाजाचे लेकरं आहेत तुझे, ज्यांनी तुला मतदान करून मोठं केलं. मराठा समाज बघतोय की यांना किती मोठं केलं आणि आज काय षडयंत्र रचायला लागले. काही होणार नाही. माझीच उलट विनंती आहे सरकारला की तुम्ही डावपेचं बंद करा. हा, तुम्ही डावपेचं बंद करा, मराठ्यांची नाराजी लाट अंगावर घेऊ नका. तुम्ही सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी द्या, मी हटू शकत नाही अंमलबजावणीपासून आणि सगळ्या सोयऱ्यांच्या याच्यापासून.